हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. काल माझी थोडीशी तब्येत डाऊन होती म्हणून मी व्हिडिओ टाकला नाही, कम्युनिटी पोस्ट टाकलेला. हा व्हिडिओ आहे ना मंगळवारचा आहे, तर मी त्या दिवशी दोन व्हिडिओ बनवलेले, तर एका पाठव एक टाकलेला, थोडीशी तब्येत डाऊन होती म्हणून टाकला नाही. आणि तर हे व्हिडिओ पण मी ॲ कपला आजच्या व्हिडिओमध्ये ॲड करून तुम्हाला मी दाखवते. कोजागिरी पौर्णिमाचा पूजा कशी उचलायचं आणि कपला सत्यनारायणची पूजा कशी उचलायची हे मी तुमच्यावर शेअर करते. आणि त्याच्यातच माझी थोडीशी तब्येत पण असं डाऊन आहे, त्याच्यातच मी करायला लागले. आणि आता कसं दिवाळी यायला लागले म्हटल्यावर चालणार नाही, थोडंफार काम तर करावंच लागेल मला. आणि हळूहळू हळू करायला लागले, कारण की जास्त केलं की धगधग झालं की मग माझा बी पी लो होतो ना, त्याच्यासाठी बी पी लो सारखाच माझा होतो आणि थोडेसे आणि अशक्तपणा पण अजून पण आहे, म्हणून मी हळूहळू काम करायला लागले. आणि त्याच्यासाठी आता थोडीशी डाऊन असेपर्यंत त्याच्यानंतर मी रेग्युलर व्हिडिओ तुम्हाला टाकत जाईल, कारण की आता अजून माझी तब्येत तेवढी क कवर झाली नाही, त्याच्यासाठी मला हळू करावं लागतंय. आणि आधीमध्ये स्किप झाला व्हिडिओ तर मला माफ करा, त्याच्यानंतर माझी व्यवस्थित तब्येत झाली की रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ येत जाईल मी. आणि इथं बघा मी कोजागिरी पौर्णिमाचं ना पूजा उचलली, आता सत्यनारायणची उचलते. आणि सत्यनारायणची पूजा उचलताना ना हा मंत्र म्हणायचा, तुम्हाला दाखवलं फ्लॅश झालेला असेल.
यातु देवगणाः सर्व भक्तिदायिनः पार्श्ववर्ती
आणि त सर्वप्रथम आहे ना तो मंत्र म्हणायचा अगोदर आहे ना बाळकृष्णाचा ना मूर्ती उचलून ना बाजूला ठेवायचं आणि तांदूळ कपला अक्षदा आहे ना सॉरी अक्षदा शे टाकायचा आणि तो मंत्र म्हणायचा. आणि इथं बघा मी सगळं व्यवस्थित असं मी कागदात बांधून ठेवते, नाव लिहिलेलं आहे त्या कागदावर कपलं गणपती बाप्पाचं, वरुण देवता, कुलदेवीचं, कारण की मिक्स नाही करायचं, प्रत्येक वेळी आपल्याला ते सुपारी वापरायचं आहेत म्हणून मिक्स करायचं नाही, त्या ते त्याच्यावर त्याच्यासाठी मी नाव लिहून ठेवले. आणि एक प्लॅस्टिकचं कागद घेतलं, त्या कागदवर कागदामध्ये ना हे तीन सुपारी बांधून नाव लिहिलेलं, त्याच्यानंतर कपलं ते तांब्यामध्ये ना एक सुपारी आणि एक रुपयाचा नाणं आहे तो एक, आणि हे वस्त्र लाल वस्त्र आहे ना ते एका थैलीत टाकून देते, प्रत्येक वेळी आपल्याला वापरायला तेच बरं पडेल, मग मिक्स पण होणार नाही काय नाही, त्याच्यासाठी मी बांधून तसं ठेवलं आहे. आणि हे सगळं मी पूजा उचलायला लागली, खाली ठेवत नाही, एक एक ताट घेतलं, ताटामध्ये ट काढून ठेवायला लागली. आणि त्याच्यानंतर सगळं गोळा करून ना निर्माल्यात मी टाकणार आहे. आणि मी असं थैली आहे ना इथं तिथं कधी टाकत नाही, एक थैली भरून ठेवते, ती थैली पूर्ण भरली की जाऊन माऊलीला सोडून येते. आणि जेवढी पण थैली आणि नाही जायचं शक्य असलं दोन असून दे तीन असून दे, मी बांधून ठेवते दोन दोन तीन तीन थैलीत.
निर्माल्यांना जास्त दिवस ठेवलं की कोमजल्यासारखं होतात ना, त्याच्यासाठी ना को असं काळपट एकदम एक मऊ पडतात, त्याच्यासाठी दोन दोन तीन तीन थैली ठेवते. त्याच्यानंतर माऊलीला जायला शक्य झालं की जाऊन तिथं सोडते. तांदूळ आहे तांदळाच्या डब्यात आणि गहू आहे ना गव्हाच्या डब्यात ठेवते. आणि त्याच्यानंतर ते पाणी आहे ना तुळशीला सो वाहत नाही, तुळशी सोडून कोणत्या पण झाडाला वाहते. खाली झाडं लावलं तर आम्ही ना त्या झाडाला तिथं हे करते म्हणजे वतून देते. आणि जी पानं लावलेली असतात ना ती ढाळं, आंब्याची ढाळं, ती फेकून टाकत नाही, ती पण निर्माल्यात टाकते. खाली फुलं वगैरे सगळं रांगोळी बिंगोळी सगळं मी ना निर निर्माल्यातच टाकते, इथं तिथं टाकत नाही. आणि कारण की देवाचं आपण एवढं हे करतो भक्तिभावाने आणि मग रस्त्यावर टाकणं योग्य नाही, कचरा टाकणं योग्य नाही. मी काही टाकत नाही कचऱ्यात, मी सगळं थैलीत भरून ठेवते. जेवढं जमा होईल तेवढंच ठेवते. एक थैली भरली की जाऊन माऊलीला जाऊन सोडून येते, नाहीतर ह्याचे पप्पा जातात माऊलीला सोडायला. आणि तसं फिरणं पण होतंय आणि माऊलीला ते विसर्जन पण होते, त्याच्यासाठी मी तिथं जाते. आणि इथं बघा पूजा उचलून घेतली आणि इथं बघा मी दिवा लावून घेते देवाला. आणि इथं बघा जी रोजची आहे देवपूजा तीच करणार आहे. देव धुवून वगैरे सगळं मा हे केलं, ते काय तुमच्यावर शेअर नाही केलं, फक्त मी दिवा लावायचा आणि अगरबत्ती वगैरे ते शेअर करते. आणि इथं बघा मी पूजा करून घेते.
त्यांना दिसला का पोपट हे? काय यार तुम्ही मम्मी काय ग?
हा दिवस आहे ना गुरुवारचा आहे आणि तो दिवस होता मंगळवारचा होता. तर बुधवारी तर मी शूटच नाही केली, थोडीशी तब्येत डाऊन होते म्हणून केलंच नाही. आणि हा गुरुवारचा दिवस आहे. आणि इथं बघा आम्ही सगळे निघालोय बाजार आणायला. रिलायन्स मॉलला, नेहमीप्रमाणे रिलायन्स मॉलला जाणार आहे आणि किराणा माल आणायला. आणि पहिली शॉपिंग आमची आता दिवाळीची चालू झाली, आजपासून आमची दिवाळीची खरेदी चालू झाली. समोर देऊळ दिसते ना, दत्त महाराज आणि स्वामी समर्थाचं आहे. आणि आम्ही रूट जरा चेंज केलं, कपलं पाठून मागून चाललं ना त्याच्यासाठी दाखवते. आणि इथं बघा तुम्हाला दाखवते एक मग गणपतीचं मंदिर येते. इथं ना स्वामी समर्थाची बैठक होते ह्या मंदिरात गणपती. थोडंसं लांब आहे, हायवे रोडच्या कडेलाच आहे. आणि हा एरिया कोणचा मला माहीत नाही, लक्षात नाही आहे माझ्या, कारण की इकडे थोडंसं पुढे गेलं की माझं कार्तिक आहे ना श सिनियर आणि सॉरी ज्युनियर सिनियर दोन्हीही केले आहेत ना, त्याच्यासाठी आता बहुतेक तीन वर्ष झालं या एरियात आलंच नाही. कधीतरी बाय चान्स येतो आम्ही, आलं की आम्ही रोडनी असं जातो गाडीने, त्याच्यासाठी एवढं नाही. आणि इथं बघा साताऱ्यात आलो आम्ही आणि पोवे नाक्यावर. आणि इथं भुयारी मार्गातून आज चाललंय म्हणून जरा शूट केलं. आतून गेलं तरी छान वाटतं असं भुयारी मार्गात, असं वाटतं गावाकडे जातोय तसंच वाटतंय. आणि इथं बघा फायनली आम्ही रिलायन्स मॉलला आलो इकडे खरेदी करायला. आता काय काय खरेदी करते तुमच्यावर मी शेअर करते, दाखवते. कार्तिकचे पप्पा खाली गाडी लावलेत, आता ते आले ना त्यांच्याबरोबर मग मी जाते आतमध्ये.
जा ट्रॉली घे, मोठी घे, मोठी घे, छोटी नको.
चला.
पोचलो आणि कपला आत्ताशी तर आले आणि सामान एवढं हातात होतं की म्हणून मला शूट करता येताना शूट करता आलंच नाही आहे, कारण की माझ्याकडे भरपूर सामान आणि दिवाळीतलं पहिली शॉपिंग झाली आणि पहिलं शॉपिंग काय होतं, फक्त खायचं <laughs> खायचं शॉपिंग झालंय. आणि मग किराणा माल महिन्याचा पण भरला आणि दिवाळीचं पण भरलंय. आणि आता कपलं तुमच्यावर शेअर करते, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर दाखवते मी काय काय बाजार भरला दिवाळीचा आणि महिन्याचा पण तुम्हाला दाखवते उद्याच्याला व्हिडिओला. आता काय घेऊन आले ते तुम्हाला दाखवते आणि बाकीचं काय काय घेऊन आले ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आता काय काय घेऊन आले दाखवते. हे बघा बघा भाजके पोहे आणलेत आणि तेल आणले. आणि तेल मी ना असं डबा घेतच नाही, मी असं एक एक किलोचंच घेते, तेच मला परवडते. एक एक किलोचंच परवडते मला, म्हणून मी तेचच घेते. आणि इथं बघा एक गोणी आहे, ही एक गोणी आणि इथं एक थैली आहे किरकोळ. आणि इकडे एवढं सामान घेऊन आली आहे मी. आणि एवढं हे सामान आहे ना उद्याच्याला दाखवते मी काय काय सामान आणलंय, काय काय नाही आणलं, सगळं दाखवते. दिवाळीची तर पहिली खरेदी झाली, आता बाकीची खरेदी आता पुढच्या ह्याच्यात बघायचं. महत्त्वाचं जे काय आहे ते झालं. अजून कपडेच आहे, फटाकडे आहे, कार्तिकचे कपडे, ह्यांचे कपडे, अजून दिवाळीची पूजेचे सामान आता पुढच्या वेळे भरायचं. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.